लाखो भाविकांच्या उपस्थितीत हिवराआश्रम येथे पार पडली महापंगत. बुलढाण्याच्या हिवराआश्रम येथे स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. तीन दिवस उत्सव साजरा करून आज एकाच महापंक्तीत एकशे एकावन्न क्विंटल गव्हाची पुरी आणि एकशे एक किलो वांग्याची भाजी अशा महाप्रसादाचे वितरण केल्या गेले. या एकाच पंक्तीमध्ये जवळपास दोन ते अडीच लाख भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. हिवराआश्रम येथे ही महाप्रसादाची पंगत झाली. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील स्वर्गीय शुकदास महाराज यांच्या हिवराआश्रम येथे विवेकानंद आश्रमात सालबादाप्रमाणे विवेकानंद जन्मोत्सव निमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. यामध्ये एकशे एकावन्न क्विंटल पुरी व एकशे एक क्विंटल भाजीच्या प्रसादाच्या महापंगतीने उत्सवाची सांगता झाली आहे. जवळपास दोन लाख भाविक एकाच वेळी एकसोबत बसून जेवण करतात. एकोणावीसशे पासष्टपासून हिवराआश्रम येथे ही प्रथा सुरू आहे. समाजातील जातीभेद मिटावा म्हणून स्वर्गीय सुखदास महाराज यांनी ही प्रथा सुरू केली होती. स्वामी विवेकानंद यांची एकशे बासष्टावी जयंती मोठ्या उत्साहात हिवराआश्रम येथे साजरी केली जात आहे.
विवेकानंद जयंती महोत्सवाची सांगता झाली. दोन लाख भाविकांना महाप्रसाद वितरण करून या उत्सवाचा समारोप होत असतो. अगदी तीन हजार स्वयंसेवकांनी गेल्या दोन दिवसापासून बनवलेला हा महाप्रसाद या उत्सवाचं वैशिष्ट्य आहे. राव आणि रंक दोघंही जमिनीवर बसतात, एकमेकांचा वैरभाव विसरतात, एकमेकांचा लहान मोठेपणा विसरतात आणि आपण सगळे त्याच ईश्वराची लेकरं आहोत. आपल्या सगळ्यांमध्ये त्याच दिव्यत्वाचा अंश आहे. हा स्वामी विवेकानंदांचा दिव्य विचार जो शुकदास महाराजांनी इथल्या भूमीमध्ये पेरला आणि लोकांचा आज आपण बघितलं, इथं विराट जनसमुदाय जमला होता. अत्यंत शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध त्यांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. दीडशे क्विंटल गव्हाची पुरी आणि तेवढीच वांग्याची भाजी असा हा महाप्रसाद बनवला जातो. महाराष्ट्रभरातून भाविक हा सोहळा बघण्यासाठी इथे येत असतात. <clears throat> निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराजांनी स्थापन केलेला विवेकानंद आश्रम आज ज्ञान, विज्ञान, साहित्य, सामाजिक एकता यांचं प्रतीक बनलेलं आहे. माणसा माणसांमधला भेद दूर व्हावा, माणूस एक व्हावा, आपण सगळे एक आहोत ही भावना लोकांमध्ये वृद्धिंगत व्हावी, हा मानवता धर्माचा प्रचार करणारा विवेकानंद जयंती उत्सव आज या ठिकाणी संपन्न झाला. असं मत आहे आणि त्यांना त्यांची अशी इच्छा आहे की या महापंक्तीची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये व्हावी.
भाविकांना वाटतंय, लोकांना वाटतंय, सगळ्या देशभरातल्या लोकांना याची कल्पना आहे. संस्थेनं स्वतःहून कधी गिनीज बुकला म्हटलंही नाही, तो आमचा तो आमचा हेतू नाही, ते आमचं कामही नाही. लोकांना एक संघ करणं, विवेकानंदांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणं या ध्येयाशी आम्ही एकनिष्ठ आहोत आणि चिकटलेले आहोत. स्वामी शुकदास महाराजांनी केलेलं या अद्वितीय आणि अलौकिक कार्याचा प्रचार आणि विवेकानंदांच्या तत्त्वज्ञानाचा प्रचार एवढंच आमचं काम आहे. गिनीज बुकात नोंद हो न हो त्याच्याशी आम्हाला काही फरक पडत नाही. ही पंगत अशीच मोठी मोठी होत राहील. एक दिवस गिनीज बुकवाले काय सगळ्याच रेकॉर्डवाल्यांना इथं यावं लागेल आणि बघावं लागेल आणि त्याची नोंद घ्यावी लागेल.